वारंवार मी त्या गोष्टीमध्ये जाणार नाही. जी बचाव संघर्ष समिती आपण स्थापन केली ती मोहोळ तालुका, ज्या ज्या वेळेला मोहोळ तालुक्यावर अन्याय होईल त्या त्यावेळेला आपण बचाव संघर्ष समिती नंतर स्थापन करू. पहिल्यांदा मी असं घोषित करतो की त्यातला मी एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून की ती बचाव संघर्ष समिती समाप्त झाली असं घोषित करतो. त्या नावाखाली कुणीही काय काय काम करू नये. ज्या ज्या वेळेला आता प्रसंग येईल त्यावेळेला आपण समोर जाऊ. आज ही जी बैठक आयोजित केली, मी कुणावर टीका टिप्पणी करणार नाही, तर सुजान सगळे लोक आहेत, पण मी 100% एक इशारा देतो की ज्या वेळेला अनगर अप्परच्या विरोधात लढत असताना ही बचाव संघर्ष समितीची स्थापना करण्याची सुरुवात झाली, त्यावेळेला डाक बंगल्यावर जी पहिली बैठक झाली त्यात काय बांडगुळ तिथं आली होती, असा प्रयत्न झाला होता. मी बारीक लक्ष ठेवून होतो, पण वेळोवेळी मग तिथं भाऊ असतील, तिथं विजयराणा असतील, संजय अण्णा असतील, ही सर्व मंडळी मी नावं घेणार नाही, सर्वजण यावर बारीक लक्ष येऊन तिथं फूट पडू दिली नाही. पण तिथं असं झालेलं होतं की हे हाणून पाडण्यासाठी तिथं फूट पडली पाहिजे. आज ही जी आपली बैठक आयोजित केली ना, त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं इथं लोटांगण घालून या कार्यकर्त्यांचं मी माफी मागतो, सर्वांच्या वतीने माफी मागतो. कशासाठी माफी मागतो? टाळे वाजवू नका. मी कशासाठी माफी मागतोय? नाव, ह्याचं नाव आहे, त्याचं नाव नाही, त्याचं नाव नाही, त्याचं नाव आहे, हेच मला कळतं. पहिल्यांदा माझं नाव नसू द्या, माझं नाव खाली असू द्या, नाहीतर नसू द्या, ही गोष्ट ध्यानात घ्या, हेतू लक्षात घ्या. आज काय झालंय काका की मोबाईल आलाय, विजयराज दादाचे समर्थक वेगळे आहेत, ते मानाजी बापूचे आहेत, ते चेअरमनचे आहेत, ते काकाचे वेगळे आहेत, ते माझे वेगळे आहेत, ते शिवसेनेचे, माझे नाही शिवसेनेचे, असे जी काय काँग्रेसचे आहेत, ज्यांनी त्यांनी ती पोस्ट बघायची आणि मग 5-10 माणसाच्या नावाची यादी वाढवायची आणि पोस्ट टाकून द्यायची आणि आम्हाला फोन यायचा, अरे माझं नाव नाही, ते माझं त्याचं गावात जमत नाही, त्यानं विधानसभेला विरोध केला, मग ते दादाचा माणूस त्याचं नाव कसं आलं? हे पहिल्यांदा तुम्ही विसरून जा. आपल्याला काय करायचं आहे, त्यांनी यायचं का नाही यायचं मला त्यांच्यावर टीका करायची नाही. त्यांनी चुकलेले, त्यांनी चुकलेले MD साहेब तुम्ही जी म्हणता ना त्या हेतूचा त्यांनी त्यांच्या बंगल्यावर, सावली बंगल्यावर 2 महिन्याखाली मी गेलो होतो. मी त्यांच्या बंगल्यावर जायचं कधी बंद केलं, पहाटे 2-2 वाजेपर्यंत मी महेश देशमुख आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करत होतो. हे हेतू साध्य करायचा, ते संजय अण्णाला पण माहिती आहे. पण हे कधी बंद झालं, ज्या दिवशी काकाच्या इकडे आमदार साहेबांचा दौरा होता, काका साठेंच्या इकडे, आणि आम्ही बंड शिवसैनिकांनी पुकारलं. का पुकारलं तर त्या ह्याच्यावर बॅनरवर त्या कुरुलच्या सभेत काय कुणाचे बॅनर मोठे हे तुम्ही केलं आणि त्या गाडीवर काय तर मनोहर भाऊ तिकडे गेले, ज्येष्ठ नेते आमचे पितृतुल्य काका तिकडे गेले. अहो माझ्यासारखं नेतृत्व आम्ही तिघं जात जिल्हा गाजवलेले नेतृत्व आहे हे मोहोळ तालुक्याचं द्या सोडून तर आम्ही तिघांनी जर मनात आणलं तर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर सुद्धा भगवा फडको हे तुमच्या साक्षीने सांगतो, आम्ही कमजोर नाही. काकांनी जिल्हा अध्यक्षपद सांभाळलेला आहे, काका जिल्हा परिषदचे अध्यक्ष झालेले आहेत आणि काकाच्या आधी काका चिठ्ठीवर गेले पण मला त्यांनी निवडून आणलेलं आहे. आम्ही अशी धुरंधर माणसं आहे. आज भाऊ आहे, भाऊचं किती मोठं योगदान आहे. भाऊ आपल्या जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष होते. राजन पाटील तीनदा निवडून आले ना, मी त्याला हात घालणार, त्या मागचे सूत्र कोणाच्या हातात होते तर मनोहर भाऊच्या हातात होते. पहिल्यांदा कोणी निवडून त्यांना असं आणलं असेल, मी सुद्धा त्यावेळेला राजन पाटलाच्या आणि निंबाळकर नानाच्या विरोधात शिवसेनेचा धनुष्यबाणावर निवडणूक लढवून 19,700 मतं एकाकी मला पडली होती. मला कोणी ओळखत सुद्धा नव्हतं. पण खऱ्या अर्थानं वैराग भागातलं मतदान राजन पाटलाच्या मागं कसं वळलं पाहिजे. रात्र 4 वाजेपर्यंत भाऊनी पहिल्यांदा राजन पाटलाला, ते 15 वर्ष आले का परमनंट आले मला माहित नाही, मला त्यांच्यावर टीका करायची नाही. असं मी बोलल्यावर लोक म्हणते त्यांची मिली बघत आहे. म्हणून भाऊंचं योगदान फार मोठं आहे. अशी माणसं एकत्रित आलो आज या आपल्या झालेल्या बैठकीत.